सुगंधित तंबाखू व पान मसाला जप्त, वर्धा गुन्हे पथकाची कारवाई. समुद्रपूर तालुक्यातील शेडगाव चौरस्त्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या वर्धा पथकानं नाकाबंदी करून शासनानं बंदी घातलेल्या सुगंधित तंबाखू व पान मसाल्याची मोठी खेप जप्त केली. या कारवाईत दहा लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून चार जणांना अटक करण्यात आली आहे. वीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास नागपूरहून वर्धेकडे बंदी घातलेला तंबाखू व पान मसाला वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार शेडगाव चौरस्त्यावर नाकाबंदी करून एम एच पंधरा डी सी सत्याऐंशी ऐंशी या वाहनाची तपासणी करण्यात आली असता चार लाख रुपयांचा सुगंधित तंबाखू व पान मसाला आढळून आला. वाहनातील मांडगाव येथील तिघे व गिरड येथील एक अशा चार संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे व पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक प्रकाश लसुंदे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व अन्न सुरक्षा अधिकारी वर्धा सहभागी झाले होते. पुढील तपास समुद्रपूर पोलीस करत आहेत. वर्धाहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.